नमस्कार मैत्रिणींनो, Alankar by Aditi 9 या माझ्या ज्वेलरीच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. विश्वास, शुद्धता आणि परंपरेचं प्रतीक म्हणजे पूना गाडगीळ ज्वेलर्स. पूना गाडगीळ ज्वेलर्स यांच्या पिंपरीच्या ब्रांचने आज 8 यशस्वी वर्ष पूर्ण केलेली आहेत. ग्राहकांचा विश्वास आणि प्रेम यांच्या जोरावर पीएनजी ज्वेलर्स पिंपरी ब्रांचने गेल्या 8 वर्षात आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. उत्कृष्ट ग्राहक सेवा, पारदर्शक व्यवहार आणि प्रत्येक नात्यातील विश्वास हीच पीएनजी ज्वेलर्स यांची खरी ओळख आहे. 8 वर्षांचा हा प्रवास तुमच्या प्रेमाशिवाय शक्य नव्हता. आमच्या सर्व ग्राहकांचे मनापासून आभार आणि पिंपरी शाखेला पुढील अनेक वर्ष अशीच यशस्वी वाटचाल करता यावी यासाठी भरपूर शुभेच्छा. त्यांचा पिंपरीचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांच्या पिंपरीच्या ब्रांचला नक्की व्हिजिट करा. त्यांच्याकडे सध्या चेन आणि बँगल महोत्सव सुरू आहे, तर व्हिजिट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
हा जो प्रवास आम्ही 8 वर्षाचा पूर्ण केलाय, एक नाही दोन नाही, 8 वर्ष म्हणजे खूप मोठा पल्ला असतो. तो फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे पूर्ण झालाय. त्यासाठी मनापासून आभार आहे तुमचे आणि तुम्ही आल्याबद्दल एकदा तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. थोड्याच वेळात आपण सेलिब्रेशन सुरू करतोय. एक छानसं सेशन होणार आहे, केक कटिंग वगैरे करूया. आपली नवीन ज्वेलरी आलेली आहे, सगळी ब्राउज करा. आपण मस्त ऑफर्स ठेवलेले आहेत, त्या पण ब्राउज करा आणि मग आपण सेलिब्रेशन सुरू करू.
Happy birthday to you, happy birthday.
मागचे अनेक वर्ष आपण तुमच्यासोबत सहकार्य घेतलेले, आपल्या ब्रांचमध्ये तुम्ही कित्येक वर्ष व्हिजिट करताय, त्यानंतर आपण बरेच खरेदी केलेली इथे, आमच्यासोबत तुमचं बॉन्डिंग झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही काय काय अनुभव घेतलेत किंवा पीएनजीचा अनुभव कसा आहे हे सगळं जाणून घ्यायला आम्हालाही आवडेल. तर मला पर्सनली अशी इच्छा आहे की दोन दोन शब्द तरी तुम्ही पीएनजी बद्दल बोलावेत, कारण आमची 8 वर्ष एवढी छान गेली ती सगळी फक्त तुमच्यामुळे. तर त्याबद्दल फक्त 2 मिनिटं 2 शब्द बोलाल.
सगळ्यांना गुड इव्हनिंग. मी PN गाडगीळसोबत 2001 पासून आहे. त्यांची ज्वेलरी पण खूप युनिक असते आणि त्यांनी ते इथले कर्मचारी खूप छान सहकार्य करतात आपल्याला. त्यामुळं यायला कधीही असं वाटत नाही की नाही नको जायला, की इथं व्यवस्थित दाखवत नाही काही नाही असं. आणि मैत्रीचं नातं खूप छान जपतात. Thank you.
Hello, good evening सगळ्यांना. आपण आज इथे PNGच्या आठव्या बड्डे, म्हणजे आठव्या बड्डेच म्हणता येईल तसं, त्यांचं ॲनिव्हर्सरी पण असं म्हणता येईल नाही का. ॲनिव्हर्सरीसाठी आज सगळे आपण इथे जमा झालेले आहोत. त्यांनी आवर्जून आपल्या सगळ्यांना खूप छान welcome केलं. इथे नाश्ता चहा पाण्याची सगळ्याची सोय केलेली आहे. इथे मी म्हणजे हे इथे शेजारीच राहते मी, कोहिनूर शँग्रीलाला, त्यामुळे मी कधी पण येऊन जात असते इथे. आणि इथला स्टाफ वगैरे सगळं एकदम एकदम छान हसून welcome करणे. आम्ही इथे सोसायटी, मी PCMC मध्ये जॉब करते, त्यामुळे इथं आमची BC वगैरे बरंच काही सुरू असते, त्यामुळे आम्ही सारखं इथे येत असतो. वर सोसायटी ऑफिसला आले तर आम्ही एक चक्कर सुद्धा मारून जात असतो इथे की आज काय रेट आहे, मग काय घ्यायचं काय नाही. तर इथं आलं म्हणजे आवर्जून ती लोक या बसा, आदर सत्कार असं एकदम म्हणजे जसं काही घरचे पाहुणे कोणीतरी आले असं एकदम आपुलकीने ते आपला सत्कार करतात. आणि आताच मी दिवाळीला इथून घेतलेलं आहे सोनं लेटेस्ट, आता परत आली, म्हटलं चला बघूया काय आहे काय नाही. त्याबद्दल PNG अजून बरेच बर्थडे सेलिब्रेशन करू, आमच्या हाताने अजून केक कापू, बस एवढं मी त्यांना त्यांच्या शुभेच्छेसाठी, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. Thank you, धन्यवाद.
हॅलो, मी स्मिता. मी नेहमी येत असते इथं. खूप छान छान व्हरायटी आणि डिझाईन असतात, त्यामुळे माझं बरंचसं इथं घेऊन झालेलं आहे. त्यामुळे मला आवडतं इथं आणि इथले लोक पण खूप छान आहे, सर्व्हिस पण खूप छान आहे. माझ्या बर्थडेला बोलवलं त्याबद्दल thank you.
नमस्कार, मी भाग्यश्री. सर्वप्रथम PNGला 8th ॲनिव्हर्सरीबद्दल शुभेच्छा आणि आम्हाला इथे कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल धन्यवाद. ह्या जे PNGची शोरूम आहे, इथे सर्व्हिस खूप चांगली आहे. इथले लोक सगळे चांगले रिस्पेक्ट देतात, सगळे डिझाईन्स वगैरे चांगले, खरेदी चांगली होते. तर असेच नवीन नवीन डिझाईन घेऊन या आणि कार्यक्रमांना आम्हाला बोलवत राहा. Thank you.
नमस्कार, मी मोनाली बसू. माझी इथे 7-8 वर्षापासून BC आहे आणि दरवर्षी वंदना मॅडममुळे ती वाढवल्या जाते आणि वर्षातून एक दागिना तरी होते, त्याच्यामुळे त्यांना धन्यवाद. आणि इथे कलेक्शन खूप छान आहे, तर सगळ्यांनी आवर्जून इथे येऊन खरेदी करावे. धन्यवाद.
हॅलो, मी संगीता जोशी. हॅलो, मी संगीता जोशी. मी पिंपरीमध्येच राहते आणि इथली शॉपिंगला यायचं म्हणजे काय की इथली ज्वेलरी आणि त्यांची डिझाईन्स खूप छान असतात आणि सर्व स्टाफ चांगला आहे, सर्व्हिस चांगली आहे, म्हणून आम्ही येतो आणि शॉपिंग करतो.
नमस्कार, माझे नाव संगीता धाडगे. मी चिंचवडला राहते. इथला स्टाफ खूप छान आहे आणि इथली ज्वेलरी पण खूपच सुंदर आहे आणि आम्हाला बोलायचं. Thank you.
Hello, नमस्कार. मी मिसेस गुरु. मी मागील 30 वर्षापासून PNGची कस्टमर आहे आणि यांच्याकडे व्हरायटी आणि प्युरिटी दोन्ही व्यवस्थित आहे, चांगले आहेत आणि स्टाफ तर सर्वोत्तम आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहो हीच सदिच्छा.
धन्यवाद. धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी एवढा व्हॅल्युएबल फीडबॅक दिला. या फीडबॅकमुळेच आमचं पोटभर माणसं वाढतं, कारण आम्ही नवीन नवीन व्हरायटीज आणत असतो, नवीन नवीन गोष्टी करत असतो. पण ह्या सगळ्यांचं बॅकबोन म्हणजे आमची टीम आहे. आमची टीम, जसं तुम्ही कधी दिवाळीला आला असेल तर बघितलं असेल की आमची टीम ऑल the time तुमच्यासाठी अवेलेबल असते. गणपती असतील, दिवाळी असतील, नवरात्र असेल, त्या सगळ्यासाठी आमची पूर्ण टीम अवेलेबल असते. तुम्ही जेव्हा या टीमबद्दल आम्हाला फीडबॅक देता, तर त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला त्याची थोडं कॉन्फिडन्स येतो टीमवर. तर तुम्ही असंच मागचे 8 वर्ष प्रेम दिलेले आहे, इथून पुढे तुमचं प्रेम देत राहा. आम्हाला फीडबॅक म्हणजे आम्ही कुठं चुकत असेल, आम्ही कुठं कमी पडत असेल तर तेही आम्हाला सांगा, कारण ते शिकूनच आम्ही जवळपास आता 200 वर्षांची कंपनी झाली. जेव्हा हे दुकान सुरू झालं तेव्हा आमची फक्त 11 ते 12 दुकानं होती. आज आम्हाला प्राऊडली सांगता येते की आज आमची PNGच्या ज्वेलर्स, पीएनजी ज्वेलर्स लिमिटेड या कंपनीची, जी लिस्टेड आहे शेअर मार्केटमध्ये, त्या कंपनीची आता हे 66 दुकानं झालेली आहेत आणि ओव्हर the period वाढत आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये आपली जवळपास 150 पेक्षा जास्त दुकानं पूर्ण भारतभर असतील. का तुम्हाला माहिती असेल की सध्या आपली उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश, गोवा या महाराष्ट्र बाहेरच्या दुकानांमध्ये आपली दुकानं, या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये आपली दुकानं चालू आहेत. आणि ही घोडदौड आम्ही अशीच तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं चालू ठेवू. तुमच्यासाठी दरवेळेस नवीन ऑफर्स, नवीन व्हरायटी, नवीन कलेक्शन आणून राहू, हे आम्ही तुम्हाला या ठिकाणी प्रॉमिस करतो. Thank you.
आपण आपल्या PNGच्या रेग्युलर कस्टमर्सना आज भेटणार आहोत, त्यांचे बाईट सुद्धा घेणार आहोत, बघूयात.
मॅम, हां, मला नाव सांगाल तुमचं?
हॅलो. जयश्री राजकुमार कासार.
ओके. आणि PNG मध्ये कधीपासून येताय तुम्ही?
मी PNG मध्ये 2001 पासून येते.
बर. आणि काय येता तुम्ही PNG मध्ये? म्हणजे बाकी इतर ज्वेलर्स सुद्धा आहेत, पण PNG मध्येच काय येता?
हो हो. PNGचे सेल्समन खूप छान आहेत आणि त्यांची डिझाईन युनिक असते आणि त्यांच्यासोबत मैत्रीचं नातं निर्माण होतं आणि वेगळं काय वाटत नाही, एक संबंध खूप छान निर्माण करतात.
बर. ओके. बर. छान निर्माण करतात, बरोबर. त्यांची सर्व्हिस खूप चांगली आहे.
सर्व्हिस खूप छान आहे.
बरोबर. आणि डिझाईन्स तर सुंदर आहेतच, तो तर प्रश्नच नाहीये.
हो
<laughs> बरोबर.
हो, thank you.
Yes, thank you. Hello ma'am, नाव सांगाल मला तुमचं?
Hello. संगीता रविकांत दोशी.
बर. आणि तुम्ही PNG मध्ये कधीपासून येताय?
चालले असे इथे जसं PNGचं ओपनिंग झाले या शॉपमध्ये तसं तेव्हापासून.
अच्छा, म्हणजे इकडचं पिंपरीचं जेव्हापासनं, ओके, तेव्हापासून तुम्ही येताय.
हां, इथे चिंचवडचं पण तेव्हापासून घेत.
आणि PNGची ज्वेलरी तुम्हाला का आवडते?
यांची डिझाईन खूप छान असते.
ओके, हां, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे नेहमी येता.
हां, त्यामुळे येतो आम्ही आणि घेऊन जातो. शॉपिंग असते नेहमी.
बर, okay okay, thank you.
Okay okay.
यांच्याकडचे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत पुढच्या काही व्हिडिओजमध्ये. तर असे व्हिडिओज बघण्यासाठी आणि त्यांचं खूप सुंदर कलेक्शन जे त्यांनी नवीन लॉन्च केलं ते बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.